K D Choudhary Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलवर सातत्यानं शेतकरी दररोजची सद्यस्थिती पाहतात किंवा शेतकऱ्याचे अनुभव घेतात किंवा मी काय सांगतोय त्याच्यावरती पूर्ण बारकाईने लक्ष ठेवतात. आज शंकरराव गीते हे बीड जिल्ह्यातनं आलेले आहेत आणि बीड जिल्ह्यातनं येताना मला हे सांगा की तुम्ही आता मार्केटिंगचा सगळा अभ्यास करताय आणि आज तुम्ही जे मार्केटमध्ये माल आणताना हा जो एक प्रयोग केला त्यांनी की जेवढं बागेतलं हलकं हलकं आहे ते पूर्ण काढलं.
सगळा सगळा. हो, पूर्ण काढले सगळं.
आता बागेमध्ये कसे माल आहेत?
सगळं म्हणजे सुपर माल बागेत आता.
बागेमध्ये क्लीन माल आहे. मी तर सांगेल की जर क्लीन माल असेल, आपण सौदा करताना जर असे माल बागेत दिसले तर कदाचित रेट आपल्याला कमी मिळू शकतो जागेवर घेणाऱ्याकडनं सुद्धा, कारण हा माल त्याच्या नजरेला दिसतो, बरोबर.
खरं आहे ना? हो बा,
पण आता तुम्हाला उद्या जागेवर जरी एखाद्याला बाग द्यायची झाली तर चेहरा बागेचा एकदम क्लीन केलेला आहे, तुम्ही फ्रेश केलेला आहे.
फ्रेश केला सगळा.
आणि अशा अवस्थेत तो आपल्याला थोडं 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 म्हणून जरा आता याच्यात दाखवायला माल हलका ठेवलाच नाही तुम्ही, योग्य.
नाहीच मग.
आता फक्त भीती एक आहे की जर ही अशी पुरळ जर आली, पुरळ ही लाल पुरळ आली तर धोका आपल्याला थोडासा स्पीडनी आहे.
हो, लाल पूर्ण.
आता निर्णय घ्यायचा आहे. आता काय निर्णय घ्यायचा आहे? पूर्ण बाग तर बाजूला क्लीन करून माल हलका आणलेला आहे, ह्यातनं स्पीडनी एक तर निर्णय घ्यायचा, जागेवर देताना योग्य रेट येतोय का, जागेवर द्या. नाही होत, आज त्यांनी मार्केटमध्ये येऊन पाहिलं, त्यांचा अजून सौदा होणार आहे, आपल्याला ऍव्हरेज बसतंय का, बसतंय तर मार्केटला येऊ द्या. ऍव्हरेज बसत नाही, जागेवर व्यवस्थित मागतोय, जागेवर देऊन टाकलं पाहिजे.
खरं आहे.
आता तुम्ही आज मार्केटमध्ये पाहिलं, तुमचा काय अनुभव वाटतो तुम्हाला मार्केटमध्ये आल्यानंतर काय वाटतंय?
मार्केटमध्ये माल बघायला भेटतात, निलाव बघायला भेटतात, मालाची क्वालिटी कळते, आपला माल काय दरान जातोय काय नाही दरान जातोय, सगळं इथं मार्केटला कळतं ना. तर जागा आपल्याला काही कळत नाही ना, आपल्या मालाची किंमत किती होती काय, तर आपला अनुभव नसतो. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये येऊ त्या दिवशी आपल्याला कळतं ना आपल्या मालाचा काय दाम होतोय ते.
म्हणजे आपल्याला आपलं असं वाटतं की आपलं बाग चांगली आहे, पण आपल्यापेक्षाही उजवी एखादी बाग पाहायला भेटती ज्याचा माल चांगला आहे, मग आपण थोडंसं कुठेतरी बाबा मागे किंवा दुसरा एखादा आपल्यापेक्षा कमी आहे ना आपणच टॉप आहे, हे मार्केटमध्ये आल्यास पाहायला भेटत.
हो, हा थोडा फरक पडतो ना मग, कारण आपल्याला कळत नाही ना आपली बाग कशी टॉपमध्ये का रिव्हर्समध्ये. मार्केटाला कळतंय बाकीच्या बागा बघून, म्हणजे माला बघून कोणाचा माल कसा, कोणाचा माल कसा, आपला त्यांच्या तोडीत माल आहे का, हे आपल्या घरी बसून कळत नाही ना, ते मार्केटलाच कळतं ना आपल्याला.
हा अनुभव हे जरी आज मार्केटमधून बोलत असतील तर ह्या सातत्याने माझ्या ह्यांचा फोनवर संपर्क झालेला आहे,
हो आहे ना, 3-4 वेळा संपर्क झाला.
3-4 वेळा संपर्क झालाय आणि मी त्यांना स्पष्ट सल्ला दिलेला आहे. म्हणजे असं काय आपण लपून छुपून, मी जे आता बोलतोय ते मी फोनवरच बोललेलो आहे,
हो, फोनवर. हा, तुम्ही मार्केटला मोकळे या, पण आम्ही मोकळं नाही येत, आम्ही डायरेक्ट मालच आणला आज.
मोकळं सांगितलेलं आहे. मी यांना माल घेऊन या म्हणून बोललेलोच नाही. पण आता आमच्या नावाखाली बरेचसे फोन महाराष्ट्रात आता जिथं जॉईंट Nashik ला झालो होतो ते अनेकांना फोन करतायत की माल घेऊन या, आम्ही चांगला रेट देऊ.
हो, त्यांना म्हणते, पण तिथे काय करते, एक नंबर वकल काढतात, बाकी सगळं दाबतात.
तर ह्याचं थोडंसं कुठेतरी अवलोकन झालं पाहिजे. हे बघा, तुम्हाला माल तर विकायचाच, भले तुम्ही आमच्याकडे विकाल किंवा तुम्ही जाग्यावर द्याल, कुठंतरी विकणार आहे, पण फसण्या अगोदर आपण मोकळं राऊंड मारला पाहिजे.
हा, खरं आहे ना. एकदम मार्केटला यायला पाहिजे, आपल्या मालाची किंमत मार्केटला येऊन काढायला पाहिजे.
बरं, हे फळ तुम्ही जर झाडाचं तोडलं तर त्याला कुठेतरी विकावंच लागणार आहे, पण तोडायच्या अगोदर तुम्ही 8-10 दिवस तरी काढू शकता, दम काढू शकता.
नाही, विकावंच लागणार ना. हो,
8-10 दिवसात समज ठीक आहे, लाल पुरळ आलेली आहे, आपल्याला माहिती आहे आपल्याला आता डाळिंब साथ देणार नाही, याला आता काढावंच लागेल, तर त्यावेळेस तुम्ही निर्णय घेऊ शकता.
आता काढावंच लागतं आता.
पण कडक अवस्थेत जर तुम्हाला घाबरून आपण काहीतरी कडक अवस्थेत बाग देत असेल तर थोडंसं निर्णय घेणं योग्य आहे.
आहे ना.
तर आता तुम्ही किती वर्षापासून आम्हाला जॉईन आहे?
आता आम्ही गेल्या गेल्या वर्षीपासून.
मागच्या वर्षापासून.
हो,
मग त्याच्यामध्ये मागच्या वर्षी तुम्हाला जागेवर मागितलं होतं?
मागितलं होतं, पण आम्ही मार्केटला आलो, हे आपल्या मालाची आम्हाला किंमत कळली, आपला माल ह्या रेटने जाईल, मग आम्ही हे तुमचं तिथं गावाकडे नावाचा ऑफर केला, तिथंच माल जागा मग देऊन टाकला.
हा, मग त्या हा हा ठीक आहे ना, मला पहिल्यांदा फोन केला होता.
हो,
आता नावाचा वापर जरी केला ना K D चौधरीचा तरी लोक हसरायला लागले. भूक आहे, गरज आहे, पण गरज दाखवायची नाही.
हा,
जागेवर व्यापारी भूक आहे, गरज आहे, गरज दाखवायची नाही, समोरच्याला गार करायचं. तर आता गीते इथं आले आणि यांनी पाहिलं की तू घे नाही तर माझा मी K D चौधरीकडे चाललो.
चाललो. हो,
हाच फक्त वापर बी करा आमच्या नावाचा, मी काही म्हणत नाही, आमच्या नावाचा वापर करून जर तुमचे लाख रुपये वाढत असतील,
तर ना शेतकऱ्यांना फायदा घ्यायला पाहिजे ना.
पण खरं फक्त हे करा, बोला, नाहीतर वापर करून त्यालाही मारू नका.
नाही नाही
तो घेणारा बी जगला पाहिजे.
नाही घेणार तसा कसा घेईन तसा
तो तर आपल्याला सगळीकडे फिरत असतो.
फसूनच घेणार ना आपल्याला ते.
हा, पण त्या तालुक्यात आपण लोंबकळत बी नाही राहिलं पाहिजे.
नाही नाही, पण त्याला फसून म्हणून मार्केटला चक्कर पाहिजे एक.
हा, त्यासाठी मार्केटला चक्कर पाहिजे. त्याला फसवण्याची भावना आपली शेतकऱ्याची नाहीये, पण त्या व्यापाऱ्याने आपल्याला फसवू नये. आणि ज्या वेळेस तुम्ही सांगितलं मी K D चौधरींच्या Nashik ला जाऊन आलो, K D चौधरींच्या पुण्याला जाऊन आलो, तर हे समजणार ही बाग काय आपल्या हाताला लागणार.
खरं लागणार नाही. त्यामुळे ते मागतात मग जरा थोडं व्यवस्थित रेटने मागत येत ना.
हा,
ते काय करते, एक आज येतो, एक उद्या दुसराच पाठवतो, परत एक तिसराच पाठवतो.
आता तुमची खात्री होती मार्केटला आल्याच्या नंतर की बाबा आता मी तुम्हाला काय सांगितलं, ही जी बाग आहे आज तुम्हाला काय सौदा बसतोय पहा.
आता आज आपला ॲव्हरेज रेट कळत ना,
हा, आणि जर ही वाटलं कमी आहे आणि जाग्यावर जास्त आहे, मी काय सांगितलं जाग्यावर.
जागा व्यवहार करू शकतो. पण आपल्या मालाची किंमत आपल्या मार्केटला कळते, आपला माल काय रेटचा आहे तर तिथे बसून कळत नाही ना, बागेत बसून.
बरं, मी इतक्या दिवसात तुम्ही मला फोन केला का मी तुम्हाला केला?
मीच तुम्हाला केलता
शेतकरी फोन करतोय त्यावेळेस मला बोलणं जवळ 200-300 शेतकऱ्यांना दररोज मी बोलतोय,
आहे ना, तुमचा कंटिन्यू फोन व्यस्त आहे.
10-10 11-11 वाजेपर्यंत रात्रीचा बोलतोय. पण आमच्यापासून डिजिटल मार्केटच्या माध्यमातून आम्ही एकत्र झालेल्या कंपनीने जो डाटेच्या माध्यमातून अनेक जणांना फोनवर बोलून हैराण केलेले आहे, तर त्याच्यातनं एकच पहा की स्पर्धा तर महाराष्ट्रात झाली पाहिजे नाही देशात झाली पाहिजे, तर शेतकऱ्याचं भलं होणार आहे. आणि अजून 4 आडते तयार झाले पाहिजेत, 4 प्रतिस्पर्धी तयार झाले पाहिजे. पण खरं की खोटं आता काहींनी वावडं उठवलं की K. D. Choudhary नाव बदली करून दुसरं मार्केट चालू केलेलं आहे आणि हे आमचं इथे येत आहे. तर हे नाशिककरांसाठी, उत्तर महाराष्ट्रातल्यासाठी, शेतकऱ्यांसाठी सांगतो की आज हे पेव फुटलेलं आहे. कुठेही व्यापारी आपल्याला 20 वर्षात सोडून गेलेला नाहीये आणि एकमेव माणूस असा आहे की व्यापाऱ्याला दम देऊन माल घ्यायला लावणार आहे. सकाळी पाहिलं,
हो आहे ना, बघितलं ना, खरं आहे.
व्यापाऱ्याला दम देऊन माल घ्यायला लावणार आहे, कारण शेतकऱ्यांनी एवढं मेहनत केली आणि त्याच्या जर ह्याचं फळाचं जर मातीमोल कोण करणार असेल तर त्यांनी पहिल्यांदा शेती करून पाहावी आणि मग रुबाबात बोला की ह्या फळाला नाव ठेवावं. हे फळ आणताना किती मेहनत केलेली आहे, जेवढं ह्या फळाला मेहनत घेतलेली आहे तेवढंच ह्या फळाला सुद्धा गीत्यांनी मेहनत घेतलेली आहे,
खरं आहे.
त्याच्यापेक्षा याला जास्त स्प्रे घ्यावा लागतो, याला जास्त स्प्रे घ्यावा लागतो.
किंवा त्याच्यापेक्षा याला जास्त घेतली.
जास्त श्रेय आहेत ना त्याला.
आणि हे सुद्धा फिकूशी वाटत नाही त्यांना, किंवा ज्याचं 2 रुपये होतील मार्केटपर्यंत जाऊया,
कंट्रोल करायचा.
हो बरोबर
बरोबर? ठीक आहे, आता यांचा सौदा होईल, ते ठरवतील. आणि उद्या आता तर व्हिडिओ दिसले या बीड जिल्ह्यात हे दिसलेले आहेत, जे कोण पाहत असतील यांची बाग, त्यांनी चांगल्या रेटमध्ये घ्यायची असेल तर जागा बिंदास घ्या की त्यांची बाग, बरोबर आहे का नाही?
खरं
मागच्या वर्षी जशी घेतली तशी घेऊन टाका, पण त्यांनी म्हणजे निवडलेली एकदम हलका माल एकदम काढलेला आहे.
यांना बी हो
आणि उद्या जर त्यांना मार्केटमध्ये चांगला रेट मिळाला तर ते मार्केटलाच येतील, जर मार्केटमध्ये त्यांना रेट बसला नाही तर ते जागेवर देतील. पण आता ही खुली स्पर्धा जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत शेतकरी जगणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
नाही
आता जी लोक फक्त फोनवरच पाहतात, व्हिडिओ पाहतात, पण मार्केटला येत नाही, आणि तुम्ही व्हिडिओ बी पाहताय आणि मार्केटला येतात, जे येत नाही त्यांच्यासाठी काय सांगाल?
मार्केट बी करू त्यांनी मार्केट यायला पाहिजे. मार्केट आल्याशिवाय आपल्या मालाची किंमतच कळत नाही. कारण आपण काय, आपण म्हणतो आपला माल टॉप, पण आपल्यापेक्षा काय काय माल टॉपमध्ये, त्यांच्या मालाची किंमत कळते, आपल्या मालाची किंमत कळते.
आता तुम्ही तिथं लॉट पाहिला,
तसं आपल्या बागेत काय होतं, आपण आपला रेट धरून बसतो, या प्रसंगी व्यवहार होत नाही, मग आपण आनंदात नुकसान होतं, कारण आपला माल खराब होतो. मार्केटला कळतंय की आपल्या मालाची किंमत काय होईल, आपण आपल्याला काय द्यायला पाहिजे का मार्केटला आणायला पाहिजे, हे आल्याशिवाय कळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी मार्केटला एकदा तरी यावाच.
त्यांनी हा पॉईंट सांगितला, आपण फक्त रेट ताणून धरतो. मी परवा दिवशीच सांगितलेलं आहे, रेट ताना पण रबरागत ताणू नका, रबर तुटला की कार्यक्रम झाला, परत जॉईंट होत नाही. तसं व्यापाऱ्याला पण सोडू नका, जागेवरचे पण व्यापारी चांगले असेल तर जागेवर पण सौदे झाले पाहिजेत आणि ते सौदे होताना योग्य रेटमध्ये झाले पाहिजेत.
मग ते पण आपल्याला रेट कळत नाही ना, आपला काय मालाचा मार्केटला यायचंच
आणि योग्य रेट करायचं असेल तर काय करायचे, मार्केटला यायचं ते बी मोकळे यायचं, मी हे सांगतोय. पण आज गीते स्वतः माल घेऊन आलेले आहेत, मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करेल की आता तुम्ही तुमचा माल, मी अंदाजे काहीतरी फोनवर सांगितलं हा या भावात जाईल, पण मी बाजार कोणालाही सांगत नाही फोनवर.
नाही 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 सांगितलं बाजार तुम्ही फक्त म्हणजे मार्केटला मोकळं या किंवा माल घेऊन या, तुम्हाला जसं सोयल वाटत तसंच करा, मग तुम्ही सांगितलं आतापर्यंत.
चालतंय. ही माहिती ही आपल्याला घेण्यासाठी लोक महाबळेश्वरला, माथेरानला, लोणावळ्याला सगळे फिरायला जातात. आपली सहल म्हणून 2-3 दिवस सगळी मार्केट फिरा महाराष्ट्रातली, जिथे योग्य वाटेल तिथे जा.
हो.
मी म्हणत नाही K D Choudhary इकडे पुण्यात या, Nashik ला या, महाराष्ट्रात अनेक मार्केट आहेत, त्या मार्केटला पण व्हिजिट दिली पाहिजे आणि ती स्पर्धा वाढली पाहिजे.
आहेत ना. नाही, सगळ्या शेतकऱ्यांना फिरायला पाहिजे आणि नंतर निर्णय घ्यायला पाहिजे कुठं माल द्यायचा ते.
हा,
जिथे वाटून तिथं.
धन्यवाद.
नमस्कार.